नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण अतिशय पौष्टिक अशी कढीपत्त्यामध्ये ना रवा घालून रेसिपी करणार आहोत. कढीपत्त्याचे फायदे तर तुम्हाला माहितीच असतील, ते तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण ही रेसिपी काय आहे पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाऊस झाला की भरपूर प्रमाणात येतो तो म्हणजे कढीपत्ता. कढीपत्ता खाण्याचे भरपूर असे फायदे आहेत बरं का. तसं बघायला गेलं तर कढीपत्ता आपण जास्त प्रमाणात सेवन करत नाही, म्हणजे ठरल्या भाज्यांमध्ये फोडणीमध्ये कढीपत्ता वापरतो, पण तो सुद्धा आपण कढीपत्तांना बाजूला वगळून काढतो. मग आपल्या सेवनमध्ये कढीपत्ता येतो का नाही. पण आज आपण अशी रेसिपी करणार आहोत की कढीपत्ता वगळण्याचे किंवा कढीपत्ता हळूच बाजूला काढून ठेवण्याचा तर प्रश्नच येणार नाही. आता बघा, कढीपत्ता ना भरपूर असा इथं माझ्याकडे आहे, पण तेवढा काही संपूर्ण वापरणार नाही. साधारण 1 कप भरून इतका आपण कढीपत्ता वापरणार आहे. म्हणजे कसं त्याचंसुद्धा तुम्हाला कढीपत्त्याचं प्रमाण सांगते, म्हणजे तुम्ही बनवायला गेलात ना तर प्रमाण चुकायला नको म्हणून. आता बघा, इथं ना मी कढीपत्ता असा देठासहित घेतलेला नाही, देठ आहे ते बाजूला काढलेत आणि नुसता कढीपत्ता म्हणजे जो पाला पाला आहे ना तो घेतलेला आहे. आता इथं कढीपत्ता आहे जो तो मोजून घेतलेला आहे. बघा, 1 कप भरून इतका घेतलेला आहे. आणखीन थोडीशी मला जागा कमी वाटते म्हणून आणखीन थोडासा कढीपत्ता इथं वरवडून घेतलेला आहे. आता ही कढीपत्त्याची पानं ना धुवून घेतलेली नाही, त्यामुळे मी स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. तोपर्यंत बघा, इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं, धुतलेला हा कढीपत्ता आपण काढून घेऊया ह्याच्या. किंवा कढीपत्ता बघा धुवून सुकून त्याची पावडर जर केलेली असेल तुम्ही इथं त्याची पावडर वापरलात ना तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे भरपूर अशी हिरवीगार स्वच्छ धुवून कोथिंबीर घालणार आहोत. 2 हिरव्या मिरच्या त्यासुद्धा धुवून मोडून घातलेल्या आहेत. अर्धा चमच इतके जिरे घातलेत आणि मिक्सरला हे फिरवून घेतले बघा. पण फिरवत असताना ना थोडंसं पाणी वापरलं होतं बरं का, म्हणजे ना कढीपत्ता जरासुद्धा तुकडे राहायला नको, छान बारीक हवा ना ह्याच्यासाठी. बघा, ह्या सर्वांची ना छान प्रकारे पेस्ट झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पुढलं साहित्य काय घालायचं आहे ते म्हणजे बघा, घरगुती पद्धतीत केलेलं तांदळाचं पीठ. तुम्ही विकतचं तांदळाचं पीठ वापरलात ना तरीसुद्धा चालेल. 1 कप भरून इतकं तांदळाचं पीठ, अर्धा कप इतका बारीक रवा घातलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा कप इतकं पाणी घालणार आहोत. इथं ना माझ्याकडे थोडीशी चूक झाली बरं का, म्हणजे ना मिक्सरचं जे भांडं आहे ते झालं छोटं आणि जे साहित्य झालं आपलं भरपूर. तर इथं काय केलेलं आहे माहिती आहे का, मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे ट्रान्सफर करणार आहे. मला वाटलं ह्याच्यामध्ये मावेल काय, पण मावत नाही. मिक्सरमध्ये ज्यावेळेस आपण फिरवायला जाऊ ना त्यावेळेस फिरणार नाही, कारण एवढं मिश्रण हे भरपूर झालेलं आहे, त्याच्यामुळे नाही ते मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेत आहे. आणि छान सर्वांचा एकजीव होईल इतपत आपल्याला फिरून घ्यायचं आहे. आणखीन आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, तर मिक्सरचंच भांडं खंगाळून ना आणखीन अर्धा कप इतकं पाणी घातलेलं आहे. म्हणजे अगोदर अर्धा कप आणि नंतर अर्धा कप, एकूण 1 कप इतकं पाणी वापरलेलं आहे बरं का. आणि लागलंच तर आपण पुढे तर पाणी वापरणारच आहोत. तर आपण हे मिक्सरला फिरून घेणार आहोत, म्हणजे सर्वांचं छान प्रकारे एकजीव होईल.
तुमच्याकडे जर दही असेल ना तर इथं अर्धा कप दही वापरलात तरीसुद्धा चालेल बरं. जरा इथं रव्याच्या ज्या गुठळ्या झाल्या ना त्या चमच्याने इथं मी मोडून घेतल्यात आणि मिक्सरला छान प्रकारे एकदम स्मूथ असं वाटून घेतलंय बरं का. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. बघा तुम्हाला समजतच असेल ह्या वाटण्यावर किती स्मूथ वाटलं गेलेलं आहे. आता बघा आपण ह्या मिश्रणामध्ये ना रवा वापरला होता, मग रवा छान प्रकारे फुलायला हवा म्हणून आपण हे मिश्रण ना अगदी 10 मिनिटं भिजत ठेवणार आहोत. तुमच्याकडे वेळ कमी असेल तर 5 मिनिटं भिजत ठेवला तरीसुद्धा चालेल. तोपर्यंत आपण ना इडली, डोसा किंवा आप्पे ह्याच्यासोबत खाल्ली जाणारी खोबऱ्याची चटणी करून घेऊयात. त्याच्यासाठी अर्धी वाटी इतकं ओलं खोबरं बारीक त्याच्या चकत्या करून घेतल्यात. त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या मोडून घातल्यात, अर्धा चमच जिरे, 3 ते 4 चमचे इतके फुटाणे डाळ, थोडीशीच कोथिंबीर घातलेली आहे, 4 ते 5 इतक्या लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमच इतकं दही घातलं. दही जरा आंबट आहे म्हणून मी कमी वापरलेलं आहे. दहीच्या ऐवजी लिंबाचा रस वापरू शकता किंवा चिंचेचे एखादं बुटूक वापरलात ना तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ आणि इथं अर्धी वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. एकदम स्मूथ ह्याची चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर फुटाणे डाळ नसेल ना तर भाजलेले शेंगदाणे त्याच्यावरचे सालं काढून वापरू शकता. आता ह्या चटणीला आपण फोडणी देऊयात. तडक्या पॅनमध्ये अर्धी पळी तेल गरम करून घेतलंय, त्याच्यामध्ये पाव चमच इतकी मोहरी, पाव चमच इतके जिरे घातले आणि 2 लाल मिरच्या मोडून घातलेले आहेत, बरोबर काही कढीपत्त्याचे पाने घातले. ही आपली फोडणी छान तडतडायला लागली की आपण ह्या चटणीवरती घालून घेणार. बघा इडली, डोसा ह्याच्यासोबत खाल्ली जाणारी ही तर आपली ही खोबऱ्याची चटणी तयार झाली. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा पातळ हवी असेल तर थोडंसं पाणी वापरून ना पातळ करू शकता. पण इथं जी मी चटणी केलेली आहे ती छान जरा दाटसरच केलेली आहे. मस्तपैकी इथं आपली ही टेस्टी चटणी तयार झाली. आता बघा आपण अगोदर 10 मिनिटं हे मिश्रण भिजत ठेवलं होतं. रवा छान प्रकारे इथं फुलला गेलेला आहे आणि मिश्रण जरा घट्ट वाटत आहे बघा तुम्हाला. आता बघा ह्याच्यामध्ये ना 1 कप पाणी वापरलं होतं, ते अगदी प्रमाण बरोबर आहे. पळी ना अशी उलटी करून मध्येतून रेष मारून बघायची, ती रेष लगेच मुजली जात नाही, म्हणजे हे आपलं मिश्रण बरोबर आहे समजायचं. या मिश्रणामध्ये बघा आपण आतापर्यंत मीठ नव्हतं घातलं. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाव चमच इतका खाण्याचा सोडा घालायचा आहे. सोडा छान मिसळावा ह्याच्यामध्ये, म्हणून थोडंसं पाणी घालून हे छान प्रकारे फेटून घ्यायचं आहे. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, पण तुम्हाला थोडक्यात इथं अंदाज आलाच असेल. तर आज आपण करत आहोत कुरकुरीत कढीपत्त्याचा डोसा. हो, तुम्ही आजपर्यंत कधीच ऐकलं नसेल, तर आज आपण करणार आहोत कढीपत्त्याचा डोसा. बघा इथं आपलं हे मिश्रण तयार झालं. मिश्रणामध्ये सोडा टाकल्यानंतर जरासुद्धा वेळ न वाया घालवता लगेच डोसा करायला घ्यायचा आहे. डोशाचा तवा ना अगोदरच गरम व्हायला ठेवला होता, त्याच्यावरती पाणी शिंपडून ना आपण डोसा घालून घेणार आहोत. इथं थोडासा व्हिडिओ स्किप झालेला आहे, पण काळजी करू नका, पुढे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दिसेलच. आपला नॉनस्टिक असल्यामुळे ना तव्याला तेल लावण्याची गरज पडत नाही, फक्त पाणी शिंपडून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या तव्याचं जे टेम्परेचर आहे ना ते कमी होतं. आणि पुसून घ्यायचं आहे आपल्याला आणि डोसा घालून घ्यायचा आहे. बघा इथं पहिला डोसा हा आपला कुरकुरीत तयार झाला. डोसा करत असताना सुरुवातीला गॅस हा मध्यम ठेवायचा आणि नंतर बारीक ठेवायचा, म्हणजे डोशाला ना छान असा कुरकुरीतपणा येतो.
बघा, तुम्हाला आवाजावरनं समजतच असेल हा डोसा किती कुरकुरीत झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. तुम्हाला आणखीन एक डोसा करून दाखवतो. बघा, सुरुवातीला तेल वगैरे लावण्याची गरज पडत नाही. तव्यावरती हे पाणी शिंपडायचं, असं सुक्या कॉटनच्या कपड्यांनी पुसून घ्यायचं. आता आपण डोसा घालणार आहोत. डोस्याचं मिश्रण खालीवर करायचं, मध्यभागी मिश्रण घालून मध्ये पळी ठेवायची. एका दिशेने दुसरीकडे अशी गोल गोल फिरवत राहायची. एकदा पळी ठेवली की पुन्हा ती उचलायची नाही, डायरेक्ट डोशाचा शेवट करूनच पळी उचलायची. बघा, आपण सोडा घातल्यामुळे ह्याला जाळीनं छान प्रकारे आलेले आहे. सोड्याच्या ऐवजी तुम्ही दही वापरा तरीसुद्धा चालेल. आता वरून मी इथं तेल लावलेलं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप, बटर वापरू शकता. अतिशय पौष्टिक कुरकुरीत असे आपण आज हे कढीपत्त्याचे डोसे केलेले आहे. खरं सांगायला गेलं तर कढीपत्त्याचा आपल्या केसांसाठी खूप फायदा असतो. त्यामुळे आठवड्यात निदान एकदा तरी हे कढीपत्त्याचे डोसे करायलाच हवे. आता कढीपत्त्याचे सांगावे तितके फायदे कमी आहेत बरं. कढीपत्त्याच्या पानामध्ये ना अँटीऑक्सिडंट, त्याचबरोबर जीवनसत्वे, खजिने असतात ना, त्याच्यामुळे पचनक्रिया सुधारते, रोगप्रतिकारशक्ती वाढते, गॅस, बद्धकोष्ठता, त्याचबरोबर ॲसिडिटी यांसारख्या आजारांवर सुद्धा आराम मिळतो. तुम्ही नुसता कढीपत्ता चघळलात ना तरीसुद्धा वजन कमी करण्यास मदत होते. त्याचबरोबर ना डोळ्याच्या दृष्टीसाठी सुद्धा कढीपत्ताचं सेवन करणं खूप फायदेशीर असं ठरतं आणि कढीपत्त्याचं सेवन केल्यामुळे आपली त्वचा निरोगी ठेवण्यास सुद्धा मदत होते बरं का. आता सांगावे तितके फायदे कमीच आहेत. आता बघा, इथं तिसरा सुद्धा मी डोसा करून घेतला. अगदी हे डोसे करायला सोपे आहेत. कुठलीच अगोदर जास्त मेहनत करावी लागत नाही, पूर्वतयारी करावी लागत नाही. अगदी तुम्ही आयत्या वेळेस 10 मिनिटात हे डोसे बनवू शकता आणि खायला म्हणाल तर एक नंबर लागतात. मी सांगते ना, म्हणून एकदा तरी हे डोसे करून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतात आणि ह्या चटणीसोबत खायला वाह क्या बात आहे, खरंच खूप छान लागतात. तसं बघायला गेलं तर मुलंसुद्धा कढीपत्त्याचं सेवन करत नाहीत बरं का. म्हणजे कढीपत्ता आला की लगेच बाजूला काढून ठेवतात. पण कढीपत्त्याचे असे डोसे केले तर आवर्जून त्यांच्या पोटामध्ये कढीपत्ता जाईल बरं. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील नाही का. आणि हो, असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र आवर्जून सबस्क्राईब करा. आणि इथं मी जे लाडू सर्व केलेत ना ते ज्वारीच्या पिठाचे चुरमा लाडू आहेत. ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, ते पाहायला सुद्धा विसरू नका. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.